आत्तापर्यंत केलेला ऊस आणि सध्या ही ए आय टेक्नॉलॉजीवर केलेला ऊस ह्याच्यात मला ज- बराचसा फरक दिसून येतोय. म्हणजे पहिला ऊस केल्यानंतर ते अ, हे ह्या ए आयमध्ये काय होतं, आपल्याला अलर्ट मिळतात, म्हणजे रोग आणि किडीचा अलर्ट मिळतो, त्यामुळे आपल्याला प्रिव्हेंटिव्ह फवारणी घेता येते. शिवाय खतांचे बी आपल्याला व कुठल्या स्टेजला कुठलं खत हवं पिकाला, क काय पाहिजे ते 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 एक अलर्ट आला की आपल्याला त्या पद्धतीने त्याला खतं देता येतात. की जवळ मा माझ्या हिशोबाने तर जवळजवळ पन्नास टक्के तरी खतं कमी लागतात. आता पिकांची असणारी वाढ आता एक एकरावर ही घेतलेली आहे मी, पिकाची वाढ एक समान सगळीकडे होते.
गेल्या महिन्यापासून आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरची शेती या विषयावरती राज्यभरात चर्चा सुरू आहे. मी आहे बारामतीच्या ॲग्रिकल्चरल डेव्हलपमेंट ट्रस्टच्या कृषी विज्ञान केंद्राच्या प्रात्यक्षिक क्षेत्र क्षेत्रामध्ये की ज्या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे ऊसाचं हे पीक घेतलेलं आहे. ऊसाच्या वेगवेगळ्या जाती आहेत, विविध एकच जात प्रकारची अशी कुठली नाही, सगळ्या जातीवरती मात्र आर्टिफिशियल इंटेलिजन्स या तंत्र तंत्राद्वारे ऊसाचं घेतलेलं हे पीक आहे, प्रात्यक्षिक आहे. आणि या वर्षीची कृषिक या प्रदर्शनाची थीम आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सची शेती. भारतामध्ये पहिल्यांदा आर्टिफिशियल इंटेलिजन्स या तंत्रज्ञानाच्या आधारावरती शेती केली जाते आणि त्याचं एक प्रत्येक त्याचं रूप रूपांतर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. माझ्यासोबत इंदापूर तालुक्यातल्या कुरवलीचे प्रदीप कदम हे शेतकरी आहेत, त्याचबरोबर निंबूचे सुरेश जगताप हे शेतकरी आहेत, त्याचबरोबर सांगली तासगाव अ, तालुक्यातील
नमस्ते.
निमणे.
राहुल निमणी गावचे राहुल राजमाने असतील किंवा अ,
शिवाजीराजे.
राजमाने सर, शिवाजीराज.
राजमाने सर असतील, हे सगळे शेतकरी आहेत की ज्यांनी त्यांच्या शेतामध्ये अशाच प्रकारचं आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे ऊसाचं पीक घेतलेलं आहे. हे फक्त बारामतीत प्रयोगाचं नाही तर प्रत्यक्षात शेतकऱ्यांनी देखील घेतलेलं आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. अ, कदम साहेब, तुमचं किती क्षेत्र आहे आणि किती घेतलेलं आहे याच्यामध्ये आणि कुठली जात लावलेली आहे?
आपण शहाऐंशी झिरो बत्तीस ही जात लावलेली आहे आणि एक एकरासाठी हे तंत्रज्ञान आपण वापरतो. मी अ, प्रदीप कदम, कुरवली, इंदापूर तालुका, जिल्हा पुणे इथून आहे. माझ्याकडे घरी आठ एकर शेती आहे, ऊसाची शेती आहे. त्यापैकी एक एकर अ, वरती हे तंत्रज्ञान वापरतो मी.
हे तंत्रज्ञान वापरलं त्यासाठी अ, कोणती जात वापरली, लागवड कधी केली आणि आता त्याची काय स्थिती आहे?
मी हे तंत्रज्ञान वापरासाठी शहाऐंशी झिरो बत्तीस ही जात वापरलेली आहे आणि माझं पंधरा आठची लागण आहे आणि आत्ताचा माझा त्या ऊसाची बांधणी पूर्ण झालेली आहे.
किती कांड्यावरती ऊस आहे आणि साध्या ऊसामध्ये म्हणजे जिथं नॉन हे आहे, जिथं आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरलं नाही आणि आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरलेलं आहे, अशातला काय फरक वाटतोय?
या दोन्हीमध्ये मला फरक हा जाणवतो आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स जिथं वापरलं तर तिथलं ऊसावरती जे त तजेलदारपणा आहे, काळोखी आहे आणि त्याची क्वा फुटव्यांची संख्या जी आहे तर ती अतिशय योग्य प्रमाणात आहे. जसं की जिथं नॉन ए आय ऊस आहे तर तिथं ऊसांची म्हणजे अनियंत्रित पद्धतीनं तिथं फुटव्यांची संख्या आहे, म्हणून हा महत्त्वाचा फरक मला त्यामध्ये जाणवतो.
अ, राजमाने सरांशी मी बोलणार आहे. राजमाने सर, अ, तुमच्या क्षेत्रामध्ये ऊस घेतला, सांगली जिल्ह्यामध्ये ऊसाचं क्षेत्र अ, थोडंसं उच्च अ, साखर उतारा मानला जातो, तर काय तुम्हाला फरक वाटला ह्या तंत्रज्ञानाचा?
भरपूर. हो. म- मला या तंत्रज्ञानाचा खूपच फायदा झाला आहे असं वाटतंय, अं, कारण अं, कुंडल कारखान्याने अकरा आमच्या विभागातील अकरा लोकांना या ह्याचा फायदा दिला, याची माहिती सांगितली आणि चार मेला आम्हाला इथं बोलवलं. या दिवशी आम्हाला इथं सभासद करण्यात आलं. आमच्याकडून दहा हजार रुपये घ्यायचे होते, पण क्रांती कारखान्यानं पाच हजार घे भरले आणि सभासद ह्या अकरा लोकांच्याकडून पाच हजार घेतले. याबद्दल पहिल्यांदा मी क्रांती कारखान्याचं
नाही, तुमचं किती क्षेत्र आहे आणि त्याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स किती केलं, ते ते करण्याबरोबर तुमचं पारंपरिक क्षेत्र आणि ह्या क्षेत्रामध्ये काय फरक वाटला हे सगळं सांगा.
हां सांगतो सांगतो ठीक आहे ठीक आहे. माझ्याकडं आजसुद्धा पाच एकर ऊस आहे. या क्षेत्राखाली आर्टिफिशियल इंटेलिजन्स या ह्याच्याखाली दोन एकर मी लागण केलेली आहे, परंतु माझ्या दुसऱ्या तीन एकऱ्यात आणि या दोन एकऱ्यात जमीन आसमानचा फरक आहे. यात सगळ्यात जास्त फायदा मला असा जाणवतो आहे की आपल्या महाराष्ट्रात आमच्या सांगली जिल्ह्यातसुद्धा आणि आमच्या गावातसुद्धा साडेचार महिने यावर्षी पाऊस पडला आहे. पण इतर शेती माझी भोवतानी सगळे
पाणी जास्त झालं.
हळद आहे, ऊस आहे, द्राक्षे आहेत, पण ह्या तंत्रज्ञानाखाली रोज मेसेज असा मला येत होता की पाण्याची सोडायची गरज नाही, म्हणून मी पाणी अजिबात त्या काळात. आणि मध्ये एक पंधरा दिवसाचा असा काळ आला की एक्केचाळीस चाळीस सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना कदाचित माहीत आहे, कदाचित महाराष्ट्रातल्यासुद्धा, की पंधरा दिवस एक्केचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस डिग्री टेम्परेचर होतं, तरीसुद्धा हे युनिट सांगत होतं की ऊसाला पाणी देऊ नका. आणि आम्ही इतर सगळ्या क्षेत्राला पाणी दिलं, पण या क्षेत्राला पाणी दिलं नाही. आज माझा ऊस अगदी बघायला लोक येतात.
किती महिन्याचा ऊस आहे,
आणि आज माझा पाच महिन्याचा ऊस आहे आणि साधारण आठ सात आठ नऊ कांड्यापर्यंत ऊसाची उंची, जाडी चांगली आहे, पेर चांगला आहे आणि एका बेटात साधारण आठ ते दहापर्यंत संख्या आहे चांगली.
किती कांड्यावर आहे, दोन्ही ऊसातला काय फरक आहे आणि जिथं आर्टिफिशियल इंटेलिजन्स नाही अशा पारंपरिक ठिकाणी काय परिस्थिती आहे?
पारंपरिक ठिकाणीसुद्धा माझी शेती पहिल्यापासून, यावर्षी माझं एक्क्याण्णव टनाचं एक्क्याण्णव टनाचं क्रांती कारखान्याचं ॲव्हरेज आहे. शेती माझी चांगलीच असते, इतर ऊससुद्धा चांगला आहे, पण या ऊसात मला असं वाटतं आहे आत्ता की सगळ्या बेटाची संख्या चांगली आहे आणि एकसारखी सगळीकडं संख्या आहे, सगळीकडं जाडी चांग चांगली आहे, उंची चांगली आहे. आणि मला असं वा याच्यावरनं वाटतं की माझ्या नेहमीच्या याच्यावरनं एकशे तीस टनाच्या पुढं मला जायला काही हरकत नाही. मी
आपण असं म्हणतो की धोधो पाणी दिलं पाहिजे, पाटाने पाणी दिलं पाहिजे. नंतरच्या काळामध्ये तुमच्याकडे सुद्धा ड्रिप सिंचन सगळीकडे आलं, पण पाणी आवश्यकतेनुसारच दिलं पाहिजे हे सांगणारं तंत्र आणि पाणी किती पण द्या हे करणारी आपली पद्धत.
बरोबर.
तुमचे आता पा काळ्या केसाचे पांढरे झाले, तुम्ही शाकी आयुष्य तुमचं शेतीत गेलं, काय फरक वाटतो?
<laughs> बरोबर बरोबर. नाही, मी आता गेली वीस वर्ष झालं शंभर टक्के माझ्याकडे एकवीस एकर शेती आहे. सगळी पिकं माझी शंभर टक्के ड्रीपवर आहेत. ड्रीपचं मला अनुभव चांगलाच आहे, पण ह्या ए आय तंत्रज्ञानाचा जो अनुभव आहे तो अजून फार चांगला आहे आणि महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी या तंत्रज्ञानाचा उपयोग करून घेऊन स्वतःचं उत्पन्न वाढवावं, अनुभव घ्यावा आणि इतरांना सांगावा.
त्यांचे पुतणे राहुल आहेत या ठिकाणी.
नमस्ते.
राहुलजी, आता सांगितलं काकांनी तुमच्या, तर काय नव्या पिढीला काय वाटतं ह्या तंत्राबद्दल?
ह्यात आता ए आयचा एवढाच बदल आहे की ए आयनं पाणी कमी आणि उत्पन्न वाढणार आहे, खर्च कमी, उत्पन्न वाढणार आहे.
बर,
पाणी कमी. पहिलं जुनी शेती अशी होती की गुडघाभर पाणी, कायम पाणी रानात, चुकीचं ते आहे. आता <clears throat> थोडक्या पाण्यावर शेती चांगली होत्या, उत्पन्नात वाढ होत्या,
ह्या तंत्रामुळे तुम्हाला काय फायदा होईल असं वाटतंय?
चांगला फायदा होणार. उत्पन्नात वाढ चांगली दिसते आता आम्हाला. आम्ही आता दरवर्षी पण ऊस पिकवतो आणि आता ए आयचा पण ऊस बघतोय, चांगला फरक आहे.
उच्च साखर उतार्याचा हा भाग होता राजमानेंचा सांगली जिल्ह्याचा. मध्यम साखर उतार्याचा भाग आहे तो पश्चिम महाराष्ट्रातला, पुणे जिल्ह्यातला निंबूत गावचे शेतकरी सुरेश जगताप आपल्याबरोबर. खरं तर नीरा नदीच्या काठचा भाग हा बागायती आहे. काय तुमच्या क्षेत्रामध्ये फरक वाटतो तुम्हाला?
आता ह्या आत्तापर्यंत केलेला ऊस आणि सध्या ही ए आय टेक्नॉलॉजीवर केलेला ऊस ह्याच्यात मला ज बराचसा फरक दिसून येतो आहे.
बर
म्हणजे पहिला ऊस केल्यानंतर ते हे ह्या ए आयमध्ये काय होतं, आपल्याला अलर्ट मिळतात, म्हणजे रोग आणि किडीचा अलर्ट मिळतो, त्यामुळे आपल्याला प्रिव्हेंटिव्ह फवारणी घेता येते.
बर बर,
शिवाय खतांचे बी आपल्याला व कुठल्या स्टेजला कुठलं खत हवं पिकाला, क काय पाहिजे ते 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 एक अलर्ट आला की आपल्याला त्या पद्धतीने त्याला खतं देता येतात किंवा फवारणी करता.
खतात काय बचत झाली असं वाटतंय का?
खतात जवळ मा माझ्या हिशोबाने तर जवळजवळ पन्नास टक्के तरी खतं कमी लागतात आता, म्हणजे आपल्याला खर्चात तिथं बचत होईल असं वाटतं.
बर
आणि पिकांची असणारी वाढ आता एक एकरावर ही घेतलेली आहे मी, पिकाची वाढ एक समान सगळीकडे होते.
बर बर,
म्हणजे असणाऱ्या ऊसाची आतापर्यंत कमी कुठं कमी कुठं जास्त जी वाढ व्हायची ती आता एक समान होती.
बर,
आणि ती वाढ एक समान झाल्यामुळं होते कसं, ऊसाला जाडी वाढती. कारण जी हां हे माझ्या शेतातला ऊस आहे, जे ज्या टायमाला जी खतं पाहिजे ते किंवा जी आळवणी पाहिजे ते जर केलं आपण ना तर ऊसाची पेऱ्यातलं अंतरही वाढतं, ऊसाची जाडीही वाढती आणि उंचीही वाढते.
हा ऊस तुमचा आहे. बर बर,
आता हे पाच महिन्याचा ऊस आहे ते ह्याला आता एक दहा कांड्या आल्यात, म्हणजे ऊसाची वाढ चांगली आणि त्याला तेजही चांगले येते.
हाच पाच महिन्याचा पारंपरिक आपला नेहमीप्रमाणे असता तर त्याच्यात किती फरक पडला?
फार हां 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 ते त्या ह्यात किमान त्या तीन चार कांड्या तरी त्या कमी पडल्या असते. आणि जे रानाचे जे फुटवे जे आहेत ते सगळे एक समान एकसारखे आणि सगळ्या स जाडीचे आणि मापात फुटवे येतात.
हां,
तसं पारंपरिकमध्ये फुटवा कुठला बारीक, कुठं खाली, कुठला वर, आणि त्याचे प्रमाणही कमी आणि त्या ऊसाची जाडीही कमी येते आणि पेऱ्यातलं अंतरही कमी येते त्याचं.
हा मोठा यात बदल झाल्यामुळे उत्पन्नात नक्कीच वाढ होणार आहे.
आता आणखी एक, हे निराकारचे शेतकरी आहेत, हे पण निराकारचे शेतकरी आहेत, दोन्हीत थोडासा फरक आहे. शार्पर जमिनीचं प्रमाण या गावात जास्त आहे. कुरवली गावचे शेतकरी आहेत प्रदीप कदम. काय थोडासा फरक पड वाटतो का ह्या सगळ्या प्र- प्रक्रियेचा? खतात बचत होते किंवा काय, कसं कसं वाटतं?
निश्चितच खतामध्ये आपल्याला बचत होते आणि खतात बचत याच्यासाठी होते की पारंपरिक पद्धतीनं आपण खतं देतो म्हणजे फक्त तीनच वेळा देतो आपण खतं. एक बेसल डोस असतो, दुसरा आपला खांदणीच्या वेळेस असतो आणि त्याच्यानंतर भरणीचा एक डोस असतो आपला. तर हा ए आय तंत्रज्ञानाचा हाच एक फरक आहे की बेसल डोस आपल्याला सगळ्यांना द्यायचा आहे, पण त्याच्यानंतर तुम्हाला कोणत्या अवस्थेमध्ये किती खत द्यायचं आहे ह्याचं प्रमाण हे इथून एक आम्हाला संदेश येतो आणि त्या पद्धतीने ड्रीपद्वारे आम्ही खतं देतो. याच्यामुळं काय होतं आहे की खतं एकाच वेळेस जर दिली आपण तर ती पाण्याचा मोठा प्रवाह असेल तर तो मुळांच्या खाली जातो, म्हणजे त्याच्याबरोबर खतंही मुळांच्या खाली जातात आणि फक्त दिलेल्याचं समाधान आपल्याला राहतं, ते पिकांना मिळत नाहीत. आणि ए आय तंत्रज्ञानामुळं काय होतं की तुमची वापसा कंडिशन कधी किती आहे आणि तुम्ही किती वेळ पाणी चालू ठेवायचं आणि किती खतं द्यायचे ह्याचं निश्चित प्रमाण याद्वारे सांगितलं जातं. त्याच्यामुळे खताम खतामध्ये तीस ते चाळीस टक्क्याची बचत होते. याचबरोबरीनं ए आय तंत्रज्ञानाचा हे एक महत्त्वाचा फायदा आहे की जे अलर्ट येतात त्यावेळेस की तुमच्या पिकामध्ये कोणते रोग किंवा कीड आलेली आहे किंवा येणार आहे तर ती अगोदरच आपण ते प्रतिबंधक उपाययोजना आपण करू शकतो आणि त्याच्यामुळं जो मोठा पद्धतीचा जो तोटा होणार आहे तर तो तोटा न होता वेळीच आपण जर उपाययोजना केली तर त्यात निश्चित पद्धतीनं आपण चांगल्या उत्पादनाकडे जातो आपण.
एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्र हे शेतकऱ्यांसाठी अतिशय क्रांतिकारक ठरेल असं शेतकरीसुद्धा सांगतायत. एक गोष्ट महत्त्वाची की नवं तंत्रज्ञान स्वीकारायला फार अडचण जाते किंवा शेतकरी पाहिल्याशिवाय स्वीकारत नाहीत, परंतु या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर पलीकडच्या बाजूला आर्टिफिशियल इंटेलिजन्स न वापरलेले क्षेत्र आहे ते प्रत्यक्ष तुम्हाला दिसते आणि लगेचच या बाजूला ज्या ठिकाणी मी उभा राहिलेलो आहे त्या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरलेलं आहे. जर बघायला गेलं तर तुमच्या लक्षात येईल उंची किती आहे, त्याची त्याची साईज किती आहे पेऱ्याची आणि त्याचबरोबर कांड्या किती आहेत हे तुमच्या लक्षात येईल. बारामतीमध्ये कृषी विज्ञान केंद्रानं केलेल्या या प्रात्यक्षिकाची आजच वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट असेल, राष्ट्रीय साखर कारखाना महासंघाच्या प- पदाधिकाऱ्यांनी तज्ज्ञांनी पाहणी केलेली आहे आणि त्यांनीसुद्धा हे मान्य केलं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे तंत्र सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ते शेतकऱ्यांसाठी संजीवक असं ठरणार आहे. माझ्यावर आहेत कृषी विज्ञान केंद्राचे विशेष तज्ज्ञ संतोष करंजे सर. आजच्या बऱ्याच जणांनी भेट दिली, खुद शरद पवार आले होते, त्याचबरोबर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आणि राष्ट्रीय साखर कारखाना महासंघाचे पदाधिकारी आले होते. काय साधारणपणे त्यांचं मत आलं?
अ, याच्यामध्ये अ, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचबरोबर अ, प्रतापराव पवार अ, सकाळ अ, ग्रुपचे अ, सर्वेसर्वा, त्याचबरोबर अ, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अ, अ, माजी डायरेक्टर अ, शिवाजीराव देशमुख साहेब आणि कडू पाटील साहेब आले होते आणि त्याचबरोबर अ, अ, विविध कारखान्याचे चेअरमन पण आले होते. तर त्यांनी याच्यामध्ये <clears throat> शंका समाधान अ, व्यस- उपस्थित केलं की ए आयमुळे एवढा ऊस कसा वाढू शकतो आणि शेतकऱ्यांनी पण त्याच्यामध्ये त्यांच्या अनुभव सांगितले की पाण्याची बचत जवळपास अ, साठ टक्के होते किंवा वेळीच अलर्ट आल्यामुळे कीड रोग व्यवस्थापन होते आणि एकंदरीतच ह्या सर्वाचा वापर व्यवस्थित केल्यामुळं, ए आयचा वापर केल्यामुळे, पाण्याचं, खताचं, औषधाचं योग्य नियोजन झाल्यामुळे, या मॅनेजमेंटमुळं, या ॲग्रॉनॉमिक प्रॅक्टिसमुळं ह्या ऊसामध्ये रिकव्हरी पण वाढणार आहे, हे सिद्ध झालेलं आहे. आणि एकंदरीत या सर्वाचा परिणाम आपल्या देशाच्या अर्थकारणावर होणार आहे. ऊसाच्या निश्चित.
उत्पादन वाढ होईल, उत्पन्न वाढ होईल आणि अ, खतातही बचत होऊन एकंदर सगळ्या बाबतीत शेतकऱ्यांना खूप चांगलं समाधान मिळेल असं वाटतंय.
निश्चित, कारण आमचं असं म्हणणं आहे की ए आयचं तंत्रज्ञान वापर केल्यामुळे चाळीस टक्के ऊसाचं उत्पादन हे ओव्हरऑल शेतकऱ्यांमध्ये वाढेल आणि पाण्याची बचत जरी झाली तरी आपलं बहुतांशी किंवा ऑर्गॅनिक कार्बन वाप जमिनीमधने वाढवण्याचं जे टार्गेट आहे ते जरी केलं तरी ग्लोबली आपल्याला कार्बन क्रेडिट पण मिळतील की ज्याचा फायदा आपल्या देशाला होणार आहे. एकंदरीत त्या कार्बन क्रेडिटचा फायदा, ग्लोबल वॉर्मिंगमुळे जे काय बदल होतात त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. म्हणजे जे काय आपण चुकीच्या पद्धती वापरतोय ते हळूहळू आपण ए आयमुळं बंद करू शकतो. त्याचा फायदा वातावरण आणि शेतकऱ्याच्या आर्थिकरणावर पण होणार आहे.
राज्यातील एक हजार शेतकऱ्यांच्या शेतावरती सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा ऊस वाढतोय आणि हा ऊस देशातल्या शेतकऱ्यांसाठी आणि शेतीसाठी क्रांतीची दिशा ठरेल असं मत आज व्यक्त केलं जातंय. खरं तर हे तंत्रज्ञान सुरू झालं याच्या आधी पण आपण एकदा ते दाखवलं होतं, त्यावेळेस लोकांचं असं मत होतं की हे खरंच अस्तित्वात येऊ शकतं का, तेवढं प- यशस्वी होऊ शकतं का? तर फक्त ऊस नाही तर भेंडीपासून, हादग्यापासून ते द्राक्ष डाळिंबापर्यंत आणि ऊसापासून ते भाजीपाल्यापर्यंत सगळी पिकं बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रानं आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे घेतलेली आहेत. परंतु प्रात्यक्षिक घेतलेलं वेगळं असतं आणि प्रत्यक्षात शेतावर घेतलेलं वेगळं असतं असं अनेकांचं मत असतं. खरोखरच प्रात्यक्षिकापेक्षा वेगळं खुद्द शेतकऱ्यांनी घेतलेलं कसं आहे आणि शेतकऱ्यांचं मत कसं आहे ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेतकऱ्यांना हे तंत्र पसंत पडलेलं आहे आणि महत्त्वाचं त्यापेक्षा शेतकऱ्यांना हे तंत्र आवडलेलं आहे. भविष्यातील शेतीची दिशा स्पष्ट करणारं आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्र तुम्हाला बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रात पाहायला मिळेल आणि ती भविष्यातल्या शेतीची दिशा देखील असेल. धन्यवाद.